जायचा बिचा खाली हा.
शावरला शावरला त्यांनी.
काय करतोय काय? रॉंग साईडने कुठे चालवतोय हा?
फास्ट पण मारतो तेवढ्यात.
हो, तिला कुठे चाललाय?
साईड बीट पण नाही देत काही ते.
जाऊ दे त्याला, उलट कुठे मारताय?
हो नाही.
काय लाभ बाई कुठं चालवतोय? जमतय की नाही झाला? बाबू बाबू बाबू, आईच्या गावात
थांब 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 थांब.
रे. अबे गाडी थांबव.
यायलाय तो. जाऊ दे, कशाला हे करते, जाऊ दे त्याला.
कशाला म्हणजे कोणा मारला तर? ए, गाडी कशी चालवतोय रे? गाडी कशी चालवतोय मागासपासून? कुठे एक साईडला जातोय.
हा,
गाडी लाव साईडला, गाडी साईडला लाव,
कोण तू?
गाडी साईडला लाव.
कोण
पोलीस कंप्लेंट करतोय आता मी.
अरे हा पिऊन गाडी
कर
मागासपासून एक साईडला मारतोय गाडी.
चालवतो, तिकडनं इकडनं येतोय, त्या तिकडे
बाईकवाला पण ठोकला असती.
कुणाला?
गेला.
व्हिडिओ आहेत माझ्याकडे, माझ्याकडे व्हिडिओ आहेत मोबाईलला.
कुणाकडं कर, दाखव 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 दाखव.
कर म्हणजे काय? पिऊन गाडी चालवतोय. दाखव म्हणजे काय? एक साईडला गाडी लाव.
हे बघ, गाडी लावली.
हा, पिऊन गाडी चालवतोय की नाही?
दाखव ना, दाखव ना आता.
पिऊन गाडी चालवतोय की नाही तू? पिऊन गाडी चालवतोय की नाही?
अरे जाशील ना खाली त्याच्यात ना.
कुणाला?
एक साईडला लाव गाडी.
मी आता गाडी लावले.
हा
आत्ता गाडी लावले. व्हिडिओ आता पोलीस कंप्लेंट करतो मी.
तो बघ त्या तिकडे गेला तो.
कर
त्याला
पोलीस कंप्लेंट करतोय बघ.
कर ना.
आता इथं ब्रेक मारत ती पण व्हिडिओ आले कशी आहे ती.
कशी माझी काच फुटली
दारू पिऊन गाडी चालवतोय. काच फुटल्या म्हणजे दारू पिऊन गाडी चालवतोय तू.
कोण कशावर दारू?
एक साईडला गाडी लाव आणि गप्पा इथून कुठे जायचं चालत जा.
कोण?
कोण बोलायचं सुधारतंय काय?
बाजूला पण कोण नाही त्याच्या, कंडक्टर हे किन्नर वगैरे.
मग काय तुमचं म्हणणं काय आहे?
अरे स्वतःचा जीव
गाडी साईडला लाव आणि इथून कुठे काय म्हणजे दुसऱ्याला मारशील तू.
अरे यांनी दिवस आहे, ऐक.
आई तर ब्रेक कसा मारलायस? कुठे कुठे गेलास?
कसा
ते फांदी तोडलेस तू.
कुठली
याला आम्ही बोलतोय तुला हे करील का काय त्या तिकडून.
कुठं
पोलीस कंप्लेंट करतोय आता मी.
कर ना, जा ना, जा ना.
डंपरचा नंबर घेतो आता.
इथं गाडी लावतो, इथंच गाडी लावतो.
डंपरचा नंबर आहे.
जा जा, तुला काय करायचं कर.
वाकडे तिकडे गाडी चालवतोय दारू पिऊन.